नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग त्र्याऐंशी. मी ऑफिसमध्ये आहे. श्री एका कामानिमित्त आला होता, तेव्हा बोलता बोलता बोलला तुझ्याबद्दल, आदित्य म्हणाला. दादा, संध्याकाळी फ्री झाल्यावर कॉल कर, मला वहिनीशी बोलायचं आहे, अदिती म्हणाली. हं, बरं ठीक आहे, काळजी घे स्वतःची, बाय. आदित्यने तिला बाय केलं. बाय. आदितीने देखील बाय केलं आणि फोन कट केला. आदित्यचा फोन आला तेव्हा अदिती प्रसादच्या केबिनमध्ये होती. प्रसाद, की मी आपल्या ह्या ऑफिसमध्ये काम करते का? अदितीने विचारलं. हो वहिनी, तुला भेटायला नाही आली का ती? प्रसादने विचारलं. नाही. एवढी कसली कामात बिझी आहे की वहिनीला भेटायला सुद्धा आली नाही? प्रसाद मनातच बोलत होता. बरं, तुला भेटायचं आहे का तिला? प्रसादने विचारलं. हो. थांब, मी तिला बोलवतो. प्रसादने इंटरकॉमवरून कॉल केला आणि किमीला त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतलं. हा मूर्ख मला कशाला बोलवतोय? मला नाही भेटायचं त्या आदितीला. तिला पाहिलं की माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. ह्या इडियटने आता बोलवलं आहे म्हणजे जावंच लागेल. चला किमी मॅडम, ॲक्टिंग चालू करा. ती मनातच बडबड करत प्रसादच्या केबिनपर्यंत गेली. May I come in sir? Yes, come in. Prasad त्याचं जॅकेट ठीक करत म्हणाला. सर, तुम्ही बोलवलं मला? किमीने विचारलं. मी नाही, वहिनीने बोलवलं आहे. त्याने सोफ्यावर बसलेल्या अदितीकडे इशारा केला. आदू दी म्हणत किमी जाऊन तिच्या गळ्यात पडली. सॉरी दी, मी जरा कामात होते आणि तुला भेटायला श्रीच्या केबिनमध्ये गेले, पण तू तिथे नव्हतीस. म्हटलं आता जातानाच भेटेल, किमी नाटकीपणे म्हणाली. अगं मग कॉल करायचा होतास मला, अदिती म्हणाली. म्हटलं बिझी असशील, कशाला डिस्टर्ब करा, किमी म्हणाली. मी आणि बिझी, मला काय काम आहे, अदिती म्हणाली. मग तू ऑफिसमध्ये काय करत आहेस? किमी म्हणाली. काही नाही, अशीच आले, अदिती सहजच म्हणाली. अच्छा, ऑफिस बघायला आली असशील, किमी म्हणाली. तसंच काहीसं समज. चल आपण श्रीच्या केबिनमध्ये बसू, उगाच प्रसादला डिस्टर्ब नको, अदिती म्हणाली. अगं वहिनी, मला काही डिस्टर्ब होत नाही, तुम्ही बिंदास बोला, मी आलोच जरा, माझे एक काम करून येतो, प्रसाद म्हणाला आणि बाहेर गेला. अदिती आणि किमीने थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मला काम आहे म्हणून ती तिथून निघून गेली. वहिनी, तू आमच्याबरोबर घरी येशील की पुढे जातेस ड्रायव्हरसोबत? बनीने विचारलं. तिने घड्याळात पाहिलं, पाच वाजले होते. मी जाते ड्रायव्हरबरोबर, नीलासुद्धा येईल थोड्या वेळात घरी, अदिती म्हणाली. बनीने तिला गाडीत बसून दिलं आणि ड्रायव्हरला तिला व्यवस्थित घरी सोडायला बजावलं. जाताना थोडीशी ट्रॅफिक लागली, त्यामुळे अदितीला घरी जायला थोडा उशीर झाला. अदिती घरी पोचायच्या अगोदर नीला स्कूलमधून आली होती.
आपली माँ ऑफिसला गेली आहे हे ऐकून नीला भारी खुश झाली होती. अदिती घरी आल्यावर नीलाने तिला मिठी मारली. मा, तू ऑफिसला गेली होतीस? नीला म्हणाली. हो, सॉरी बच्चा, तू घरी यायच्या अगोदर मला येता आलं नाही, अदिती म्हणाली. मग त्यासाठी तू का सॉरी म्हणतेस? इथे आजी होती ना, आणि मला वाईट नाही वाटलं, उलट मला खूप आनंद झाला. बघ तू किती छान दिसतेस आज, नीला म्हणाली. खरंच? अदितीने विचारलं. हो, एकदम माझ्या स्कूलमध्ये टीचर दिसतात ना तशी दिसत आहेस, नीला खुश होत म्हणाली. लबाड कुठची, थांब मी फ्रेश होऊन येते, मग तुला नाश्ता देते, अदिती म्हणाली. मा, मी नाश्ता केला, शकू आजीने मला सँडविच बनवून दिलं होतं, नीला म्हणाली. हो का, बरं ठीक आहे, थोडा वेळ खेळ आणि मग स्टडी करायला बस, अदिती म्हणाली. हो मा. रात्री डिनरसाठी सगळे टेबलवर जमले होते. मग सुनबाई, कसं वाटलं आपलं ऑफिस? विजयराव म्हणाले. छान आहे डॅड, अदिती म्हणाली. उद्यापासून रोज ऑफिसला जात जा तू, नीलाने सुद्धा परमिशन दिली आहे तिला, सावित्रीबाई म्हणाल्या. मी काय करणार रोज जाऊन तिथे आई? ते मला माहीत नाही, पण बघ आज कशी टवटवीत वाटत आहेस. जरा बाहेर फिरत जा, माणसांमध्ये मिसळत जा. या श्रीला तर काही टाईम नसतो तुला कुठे घेऊन जायला, सावित्रीबाई श्रीकडे रागात बघत म्हणाल्या. हो, आई बरोबर बोलत आहे. अदिती, तू रोज ऑफिसला जात जा, तुझी गाडी अशीच पडून आहे, मी पुन्हा तुझ्या जुन्या ड्रायव्हरला अपॉइंट करतो, श्रीने सांगितलं. मी तिकडे सुद्धा अशीच बसून राहते, मला काहीच येत नाही, अदिती म्हणाली. डोंट वरी वहिनी, आम्ही तुला शिकू, हो की नाही प्रसाद? बनीने विचारलं. हो तर, आम्ही शिकवू तुला वहिनी, प्रसाद देखील म्हणाला. रात्री अदिती श्रीच्या हातावर डोकं ठेवून झोपली होती. मग कसा होता आजचा दिवस? श्रीने विचारलं. छान होता, मी ह्या केबिनमधून त्या केबिनमध्ये आणि त्या केबिनमधून ह्या केबिनमध्ये फिरत होते, अदिती म्हणाली. उद्यापासून माझ्या केबिनमध्येच बस आणि सगळ्या स्टाफवर नजर ठेव, कोण कसं काम करत आहे ते बघ. त्याने काय होईल? अदितीने विचारलं. अगं हे सुद्धा एक प्रकारचं कामच आहे. हे कसलं काम? अदितीने विचारलं. आपला स्टाफ कसं काम करतो ह्याच्यावर सुद्धा बॉसचं लक्ष असलं पाहिजे, जे आता तू ठेवायचं आहेस, कळलं? श्री तिचं नाक पकडत म्हणाला. आता हे रोजच झालं होतं. श्रीने अदितीसाठी ड्रायव्हर अपॉइंट केला होता. ती रोज नीलाला स्कूलमध्ये सोडून ऑफिसमध्ये जात होती आणि संध्याकाळी नीलाला घेऊन घरी जात होती.
ऑफिसमध्ये अजून तिला फारसं काही समजत नव्हतं, पण मन लावून शिकण्याचा प्रयत्न मात्र ती करत होती. ती कुठेतरी मन लावत आहे, रमत आहे हे पाहून सगळेच खुश होते. श्रीच्या केबिनमध्ये त्याच्या चेअरवर बसून अदिती श्रीची आठवण काढत होती. त्याच्या टेबलवर असलेला दोघांचा फोटो तिने हातात घेतला. श्री, मला ना आज तुमची खूप आठवण येत आहे, अदिती फोटोवरून हात फिरवत म्हणाली आणि तिकडे मोबाईलवर तिला बघणाऱ्या श्रीच्या ओठांच्या कडा आपोआप रुंदावल्या. त्याच्या चेहऱ्यावर छान स्माईल आली. त्यालासुद्धा तिची आठवण येत होती, म्हणूनच तर त्याने केबिनमधला live C C T V footage चालू केला होता. तिलासुद्धा माझी आठवण येत आहे हे ऐकल्यावर त्याने पटकन तिला कॉल लावला. श्रीचा कॉल बघून तिने सुद्धा क्षणाचा सुद्धा विलंब न लावता पटकन कॉल रिसीव्ह केला. हॅलो, अदिती म्हणाली. जान, आज तुला घ्यायला येतोय, आपण दोघे बरोबरच घरी जाऊ आज, श्री म्हणाला. ते ऐकून अदितीचं मन आनंदाने नाचायला लागलं.
पण नीलाला अदिती बोलतच होती की श्रीने थांबवलं. मी ड्रायव्हरला सांगितलं आहे, तो तिला घ्यायला वेळेवर जाईल, डोंट वरी. हो चालेल, अदिती हसत म्हणाली. माझ्या मनातलं माझं मन माझ्याही अगोदर यांना सांगतं का? कसं बरं यांना माझ्या मनात चाललेलं सगळं कळतं? अदिती विचार करत होती. तेवढ्यात श्रीचा परत कॉल येतो. अदिती कॉल रिसीव्ह करते. हॅलो. हॅलो बायको, एवढा विचार करू नको, लव you, ready राहा, मी येतोय, श्री म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. हे बाकी बिहारी, ह्या माणसाला काही जादू वगैरे येते का? मी विचार करत आहे हे सुद्धा माहिती पडलं. अदिती शांत हो आणि विचार करायचं बंद कर, नाहीतर पुन्हा कॉल येईल, वेडी स्वतःला समजावत होती. खूप दिवसांनी फक्त दोघेच असे बाहेर जाणार होते म्हणून तिचा चेहरा ग्लो करत होता. ती तिच्याच विचारांमध्ये हरवलेली होती. तितक्यात बनीचा आवाज आला, वहिनी चल नाश्ता करून घेऊ. बनी आणि प्रसाद श्रीच्या केबिनमध्ये आले होते. त्यांच्या पाठोपाठ पिऊन आणि एक मेड हातात ट्रे घेऊन आत आली. हे काय आहे? अदितीने विचारलं. नाश्ता, प्रसाद म्हणाला. एवढा? अदिती बघतच राहिली. हो मग काय, तू एकटीच खाणार आहेस का? आम्हाला सुद्धा पोट आहे, बनी म्हणाला. हो हो कळलं बरं, अदिती हसत म्हणाली. नवरा येणार आहे म्हणून कुणीतरी खूप खुश झाला आहे, बनी म्हणाला. हो ना, चेहऱ्यावरती ग्लो तर बघ, प्रसाद हसत म्हणाला. दोघेही नाश्ता करत अदितीला चिडवत होते आणि ती लाजून गोरीमोरी होत होती. वहिनी आज काही खास आहे का? बनीने विचारलं.
अरे गाढवा, डेटवर जायला कारणाची गरज आहे का? हो की नाही वहिनी? प्रसाद हसत म्हणाला. अदिती काही बोलणार तेच तिला ठसका लागला.
तिच्या तोंडात घास होता. वहिनी हळू, बनी आणि प्रसाद एकदम काळजीने ओरडले. प्रसादने पटकन पाण्याचा ग्लास तिच्या पुढे केला तर बनी तिच्या पाठीवर थोपटत होता. वहिनी जरा हळू, बघ कसं नाकातून डोळ्यातून पाणी आलंय तुझ्या. भाईने तुझ्या डोळ्यात पाणी बघितलं तर आम्हाला तुडून काढेल. जरा तरी दया कर गं आमच्यावर. प्रसाद तोंड बारीक करून बोलत होता आणि ह्याही सिच्युएशनमध्ये अदितीला हसू येत होतं. केबिनच्या बाहेरून कोणीतरी त्या तिघांकडे रागाने आणि तिरस्काराने बघत होतं. अदितीला थोडंसं बरं वाटलं तसं ते दोघे बाजूला झाले. तुम्ही जरा शांत बसू शकत नाही का रे? आधीच ठसका लागलेला, त्यात तुम्ही अजून हसवत होतात. एक नंबरचे नमुने आहात तुम्ही दोघे, अदिती म्हणाली. घ्या सगळं खापर आपल्यावरच. नवरा नाही बोलायला तर काय झालं, बायकोने सगळी कसर भरून काढली, बनी म्हणाला. काय म्हणालास तू? अदितीने त्याचा कान पकडला. सॉरी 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 वहिनी, मस्करी करत होतो ग, बनी केविलवानं तोंड करत म्हणाला. बरं, तुझ्या भाईला फोन लावून विचार ना, ते कधीपर्यंत येतील, अदिती म्हणाली. हो करतो. बनीने फोन हातात घेतला आणि त्याची नजर बाहेर गेली. ते बघ भाई आला, बनी म्हणाला. काय चांडाळ चौकडी, काय चाललंय? श्रीने विचारलं. काही खास नाही, वहिनीचं मनोरंजन चालू होतं. बिचारीचं मन लागत नव्हतं ना तुझ्याशिवाय, प्रसाद म्हणाला. प्रसाद, श्रीने त्याला एक लूक दिला. बनी, आपण निघायला पाहिजे. बाय भाई, बाय वहिनी, प्रसाद म्हणाला. बाय भाई, घरी लवकर नाही आलास तरी चालेल, बनी श्रीला डोळा मारत म्हणाला. Get out. हो हो, जातच आहोत आम्ही, चल प्रसाद, बनी म्हणाला. दोघे गेल्यावर अदितीला पुन्हा हसू आलं. काय ग, काय झालं? श्री तिच्यासमोर बसत म्हणाला. श्री, हे दोघे कार्टून आहेत हो. किती हसवलं आज यांनी मला. हसून हसून डोळ्यातून पाणी आलं माझ्या, अदिती म्हणाली. तिला असं खळखळून हसताना बघून श्रीला खूप छान वाटत होतं. बरेच दिवसांनी अशी मनमोकळी हसत होती ती. नेहमी अशीच हसत राहा, हसताना खूप छान दिसतेस तू, श्री तिचे हात हातात घेत म्हणाला. तशी ती त्याच्या मिठीत शिरली. ऑफिसमध्ये कुणी स्टाफ राहिला नव्हता. ऑफिसची वेळ होऊन गेली होती. बनी आणि प्रसादसुद्धा निघून गेले होते. अदिती, आज बाहेर जाऊया डिनरला. श्री त्याच्या चेअरवर बसला आणि त्याने अदितीला त्याच्या मांडीवर बसवलं. तिने सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये हात गुंफले. हो चालेल, पण घरी? ती पुढे बोलणार तो श्रीने हाताने तिला थांबवलं. मी घरी फोन करून सांगितलं आहे. दोनच मिनिटात फ्रेश होऊन येतो, मग आपण निघू, चालेल? श्रीने विचारलं. हो चालेल.
दोघेही तिथून अदितीच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये गेले होते. श्रीने तिथे एक प्रायव्हेट केबिन बुक केली होती. तिच्या आवडीचं व्हेजिटेरियन जेवण त्याने ऑर्डर केलं. बऱ्याच दिवसांनी श्री आणि ती असे एकांतात बसले होते. जान, सॉरी, मला तुला पाहिजे तसा वेळ देता येत नाही. तुला खूप एकटं एकटं वाटत असेल ना? श्रीने विचारलं. श्री, तुम्ही वाईट वाटून नका घेऊ. तुमचं कामच असं आहे, ते मला वहिनीने अगोदरच समजून सांगितलं आहे. त्यातच बिझनेसमध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष द्यावं लागतं. तुम्ही जाणून बुजून मला टाळत नाही हे मला माहीत आहे. अगोदर माझा गैरसमज झाला होता, पण आता मला सगळं माहीत आहे, अदिती म्हणाली. श्रीने तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि अलगद त्याच्यावर ओठ टेकवले. तिने सुद्धा त्याच्या खांद्यावर अलगद डोकं ठेवलं. दोघेही एकमेकांना फील करत होते. जेवण करून ते दोघे घरी आल्यावर अदिती आणि श्री दोघेही नीलाला गुड नाईट विश करण्यासाठी तिच्या रूममध्ये गेले, पण ते जाईपर्यंत ती झोपली होती. नेहमीप्रमाणे आजसुद्धा श्रीने अदितीला तिचे मेडिसिन तिच्या हातात आणून दिले. तिला मिठीत घेऊन श्रीने तिला थोपटलं तसं काही वेळामध्ये अदिती गाढ झोपली. श्रीला मात्र आज झोप लागत नव्हती. ती गाढ झोपलेली आहे हे पाहून श्री उठून बसला. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस त्याने अलगद बाजूला केले. तिच्या कपाळावर ओठ टेकून तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. डोळे भरले होते त्याचे. ते कधी व्हायला लागले त्यालाच कळलं नाही. त्याच्या अश्रूंचा एक थेंब नकळत अदितीच्या गालावर पडला आणि तिला जाग आली. ती डोळे उघडणारच होती की तिच्या कानावर श्रीचा आवाज पडला. सॉरी जान, रिअली सॉरी. तुला नाही माहिती, तुझ्यापेक्षाही मी जास्त झुरत आहे तुझ्यासाठी. तू जवळ असूनसुद्धा तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. तू जवळ असूनसुद्धा तुझ्यापासून दूर राहणं सोपं नाही, पण काय करू? तुझ्या नजरेत मी एकदा तिरस्कार पाहिला आहे, आता पुन्हा तो तिरस्कार मी नाही पाहू शकणार. वेळ लागला तरी चालेल, पण तुझी स्मृती आल्याशिवाय हे नातं पुढे नाही जाऊ शकत. माझ्या भावनांना कसं रोखत आहे मी हे माझं मलाच माहिती. तुझ्यावर प्रेमाची बरसात करायची आहे मला. तुला खूप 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 खुश ठेवायचं आहे मला. तुझ्या हसण्यामागची उदासी मला कळत आहे ग, पण काय करू मी? मला माफ कर अदिती, खरंच मला माफ कर. श्री उठून गॅलरीत गेला. बऱ्याच वेळाने तो आला आणि पुन्हा अदितीला मिठीत घेऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागला. अदितीची झोप मात्र आता चांगलीच उडाली होती. श्री कशाबद्दल बोलत होते? मी त्यांच्याकडे तिरस्काराने पाहिलं, पण का आणि कधी? नक्कीच त्यांच्या मनात काहीतरी सल आहे, पण ते माझ्याशी बोलत का नाहीत? त्यांचं मन मोकळं का नाही करत? अशी कुठली गोष्ट आहे जी त्यांना त्रास देत आहे? मला शोधून काढावीच लागेल. पण मला कसं कळेल? कोण माझी मदत करेल?
अदिती विचार करत होती. बराच विचार केल्यानंतर तिच्या लक्षात एक नाव आलं. हो, नक्कीच वहिनीला काहीतरी माहिती असेल. मला तिच्याशी बोलावं लागेल. अदितीने मनाशी ठरवलं. पहाटे कधीतरी तिला डोळा लागला, त्यामुळे तिला उठायलाही सकाळी उशीर झाला. नेमकी आज श्रीची एक मीटिंग होती, त्यामुळे तो लवकर रेडी झाला होता. अदितीने डोळे चोळत उठण्याचा प्रयत्न केला. समोर श्री तयार होताना पाहून तिने घड्याळात पाहिलं. बापरे, किती उशीर झाला मला आज उठायला. निदान तुम्ही तरी उठवायचं ना मला, अदिती म्हणाली. एक दिवस उशिरा उठलीस तर आकाश कोसळणार आहे का? आरामात आवर तुझं, श्री म्हणाला. पण आज तुम्ही लवकर का तयार झालात? अदितीने विचारलं. तुझ्या सवतीसाठी. काय? अदितीचे डोळे मोठे झाले होते. अशी काय पाहतेस? श्री हसत होता. त्याला हसताना पाहून तिचे डोळेच भरले. अगं काय झालं, डोळ्यात पाणी का आणतेस? श्री काळजीने तिच्या जवळ गेला. त्याने डोळे पुसायला त्याचा हात पुढे केला तसं तिने त्याचा हात झटकला. अजिबात हात लावायचा नाही माझ्या अंगाला, अदिती चिडली होती. कोण आहे ती? आणि ती तुमच्या आयुष्यात आहे तर तुम्ही मला का आणलं? तुम्ही असं कसं करू शकता? जान, तू आधी शांत हो. तुला पाहायचं आहे ना ती कोण आहे? नाही, मला नाही पाहायचं. ज्या बाईमुळे माझं आयुष्य खराब झालं, जिने माझा नवरा माझ्यापासून हिरावून घेतला, त्या बाईला मला नाही पाहायचं. अदिती खूप जास्त चिडली होती. आधीच रात्री श्रीचं बोलणं ऐकल्याने संभ्रमात असलेल्या अदितीच्या मनात नाही नाही ते आणि नको नको ते विचार येत होते. त्यात श्रीने अजून भर पाडली. मग काय, मॅडमचा राग डायरेक्ट सातव्या आसमान पर. श्री, बस आता बोंबलत. खूप मस्करी सुचत होती ना तुला? अगं एकदा बघून तरी घे. थांब, मी तुला लगेच दाखवतो. म्हणजे ती इथेच आहे? अदितीचा आवाज किंचित वाढला होता. हो, इथेच आहे, आपल्या रूममध्ये, श्री हसू दाबत म्हणाला. तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? तुम्ही तिला इथं आणली आहे आपल्या बेडरूममध्ये आणि वरून तुम्ही हसताय. अदितीला आता अश्रू अनावर झाले. श्रीने कपाटातून त्याची वर्दी काढली आणि तिच्या समोर पकडली. ही बघ, माझी पहिली बायको आणि तुझी सवत. वर्दी बघून अदितीला अजूनच रडू कोसळलं. तिने उठून तिचे हात श्रीच्या छातीवर मारायला सुरुवात केली. तुम्ही ना खूप दुष्ट आहात. परत कराल अशी मस्करी? तुम्ही तर माझा जीवच काढला होता. अदिती रडत त्याच्या मिठीत शिरली. ते सगळं ठीक आहे, पण तू असा विचार कसा केलास? तुझा तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाही का? श्रीने विचारलं. आहे, तिने नाक वर ओढत उत्तर दिलं. माझ्यासाठी ह्या जगातली सर्वात सुंदर श्री म्हणजे तू आहेस. मी कधीही तुझ्याशिवाय दुसरा कुणाचा विचार केला नाही आणि करणार देखील नाही. हा श्री शेवटच्या श्वासापर्यंत तुझाच असेल. श्री प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला.
पण सकाळी सकाळी कुणी अशी मस्करी करतं का? जा, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तिने तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर प्रेस करत त्याला दूर केलं. अगं आता सॉरी म्हटलं ना मी, श्री पुढे होत म्हणाला. अजिबात नाही, ही तुमची शिक्षा आहे. मी तुमच्याशी अजिबात बोलणार नाही, अदिती म्हणाली. जान प्लीज ना. सॉरी, पुन्हा नाही मी तुझी अशी मस्करी करणार. तुम्हाला एकदा सांगितलेलं ऐकता येत नाही का? मी तुमच्याशी बोलणार नाही म्हणजे नाही. अदिती त्याला क्रॉस करून पुढे गेली. अदिती, त्याने तिच्या हाताला धरून मागे ओढलं. हात सोडा माझा, ती रागात म्हणाली आणि त्याचा हात झटकून पुढे गेली. अदिती, अशी शिक्षा नको देऊ मला. माझ्याशी अबोला नको धरू प्लीज, श्री म्हणाला. हीच तुमची शिक्षा आहे, समजलं? अदिती रागात म्हणाली. ठीक आहे, पण किती वेळ ते तरी सांग, श्री तोंड बारीक करत म्हणाला. जोपर्यंत माझा राग शांत होणार नाही तोपर्यंत. आणि तुझा राग कधी शांत होईल? श्री, ते मला कसं माहिती? अदिती जरासं चिडून म्हणाली. तिने कपाटातून तिचे कपडे घेतले आणि ती बाथरूममध्ये निघून गेली. श्री इकडे स्वतःच्याच मूर्खपणावर चिडला होता. काय गरज होती तिची मस्करी करायची? आता भोगा आपल्या कर्माचे फळं. देव जाणे आता हिचा राग कधी शांत होईल. पूर्वीचं काही आठवत नाही हिला, पण राग मात्र तसाच येतो. श्री तोंडातल्या तोंडात पुटपुटत त्याचा आवरत होता. अदिती बाहेर आल्यावर सुद्धा त्याला इग्नोर करत होती आणि तो मात्र मुद्दाम तिच्या मध्ये मध्ये जात होता. घ्या एकदाचं तुमचं आवरून, मग मी आवरते. तिने वैतागून श्रीकडे पाहिलं आणि पाय आपटतच ती खाली निघून गेली.